महाराष्ट्रातल्या एका मोठ्या राजकीय घराण्याचे दोन वारसदार राज आणि उद्धव. आज सकाळपासून या दोघांच्या एकत्र येण्याबाबतच्या चर्चा सुरू झाल्यात. परवा राज ठाकरेंच्या घरी माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी सदिच्छा भेट दिली आणि त्यानंतर अफवांचा बाजार गरम झाला की मनसे आणि shivsena, शिंदेंची shivsena यांचं मनोमिलन होणार आहे. मी मुद्दाम मनोमिलन हा शब्द वापरतोय कारण युती होण्याआधी मनोमिलन होणं गरजेचं आहे, ते आधी व्हायला हवं. तुम्ही विचाराल असं काय झालंय? मागच्या विधानसभेला ज्या पद्धतीनं माहीमच्या जागेवरून मनसे आणि shivsena यांच्यात मनमुटाव झाला होता, गैरसमज झाले होते, राजपुत्र अमित ठाकरे यांच्या राजकीय कारकिर्दीला पराभवाच्या बोजानं प्रारंभ झाला. अमित ठाकरे यांचा नुसता पराभव नाही झाला तर ते लढतीत तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. तर काल दुपारी निवडणुकीचा निकाल लागला, त्यात हे हरले आणि आज सकाळी बघितलं तर जणू काही घडलंच नाही अशा आविर्भावात अमित ठाकरे जिमला देखील गेले. म्हणजे खुद्द अमित ठाकरेंना या पराभवाचं शल्य बोचत नव्हतं, बहुधा नसावं बोचत, पण एक बाप म्हणून राज ठाकरेंच्या मनाला हा चटका लागला होता. मनसेचे सामान्य कार्यकर्ते, मनसैनिक व्यथित झाले होते. शिंदे सेनेसोबत एक प्रकारचा पंगाच झाला होता मनसेचा. त्या पार्श्वभूमीवर देवेंद्रजी किंवा भाजप यांच्याबद्दल मात्र मनसेला सॉफ्ट कॉर्नर दिसत होता. शिंदेसोबत फाटलंय हे उघड जाणवत होतं. अशा स्थितीत ही भळभळती जखम किती दिवस उघडी टाकून फिरायचं नाही का? वेळीच टाके मारले पाहिजेत, नाहीतर जखम चिघळायला लागेल. नव्हे, ती चिघळू लागली होती. कल्याणला पराभूत झालेले मनसेचे आमदार राजू पाटील उघडपणे शिंदे, जे eknath shinde आणि श्रीकांत शिंदे या पिता पुत्रावर टीका करू लागले होते. लागले होते काय तर ते अजूनही टीका करतच आहेत. अगदी त्या भेटीदरम्यान जे घडलं त्यावरही ते बोललेत. दरम्यानच्या दिवसात शिंदेंना शिवतीर्थ बंगल्यावर भोजनाचं निमंत्रण आलं. शिंदे राज ठाकरेंच्या निवासस्थानी पोहोचले. आमरसपुरीचा बेत झाला, पाहुणचार झोडला गेला, चर्चा झाल्या, पण त्या राजकीय नव्हत्या असं म्हणतात. बाळासाहेबांच्या आठवणी जागवल्या दोघांनी मिळून. मुंबई महानगरपालिका जी निवडणूक येणार आहे त्या निवडणुकीत मनसे आणि शिंदे सेना या एकत्र येणार आणि उबाठा सेनेला अडचण निर्माण होणार अशा कंड्या मात्र त्यानंतर पिकू लागल्या. बरं, ही राज शिंदे ही भेट जी होती ती देवेंद्रजींनीच अरेंज केलेली होती. फडणवीसांनी सांगितलं म्हणून eknath shinde राज ठाकरेंना भेटायला गेले होते, अशाही बातम्या बाहेर येऊ लागल्या.
म्हणजे भाजपला मुंबईतला शिवसेनेचा कोर वोटर जो उबाठाला एक गठ्ठा मतदान करू शकतो त्या वोट बँकेला फोडून आधे इधर जाओ आधे उधर जाओ असं करायचं होतं. म्हणजेच आधे मनसेकडे तर आधे शिंदे सेनेकडे असं विभाजन घडवून आणायचं होतं. त्यासाठी हे दोन्ही पक्ष एकत्र हवेत, त्यांनी एकमेकांच्या तंगडीत तंगडी घालू नये यासाठी भाजपा प्रयत्नशील होती. पण पण दुसऱ्या बाजूला परप्रांतीय, उत्तर भारतीय आणि हिंदी भाषिक यांच्या मनात मनसे किंवा शिंदे सेना यांची दहशत बसावी, या मतदारांना जर कुणाचा आसरा असेल तर तो भारतीय जनता पक्षाचाच असेल असं वातावरण निर्माण व्हावं या दृष्टीने देखील प्रयत्न सुरू झाले होते. म्हणजे हा बिगर मराठी मतदार भाजपकडे वळला आणि मराठी मतांचं त्रिभाजन झालं तर उद्धव ठाकरेंची महापालिकेवरची पंचवीस वर्षांची एक हाती सत्ता त्यांच्या हातातून निसटलीच समजा. हे साधं सोपं समीकरण मांडून काही राजकीय विश्लेषक राजकारणातला एक नवा प्रवाह आपल्याला समजावू लागले होते की असंही घडू शकतं. इतक्यात काय झालं की राज ठाकरेंच्या एका मुलाखतीतलं एक वाक्य मीडियावर झळकू लागलं, उबाठा सेना मनसे युतीला आमची हरकत नाही अशा आशयाचं.
विषय फक्त इच्छेचा आहे, हा एकट्या माझ्या इच्छेचा नाहीये विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाहीये. मी ज्याला शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं. <laughs>
मग त्यावर उद्धव ठाकरेंचं सावध पण कावेबाज काहीसं टोमणेबाज उत्तर आलं.
ठरवा कोणाकडे कोणासोबत जाऊन महाराष्ट्राचं, मराठीचं आणि हिंदुत्वाचं हित होणार आहे, माझ्या बरोबर का भाजप बरोबर. आणि मग काय द्यायचं असेल तो अगदी पाठिंबा द्यायचा आहे, विरोध करायचा तो बिनशर्त करा, माझी काही हरकत नाहीये. महाराष्ट्राचं हित ही एकच शर्त आहे माझी. पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची, आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
आता ठाकरे बंधू एकत्र येणार या नव्या चर्चेला खरं तर शिळ्याकडीला ऊत आलेला असताना उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंच्या टाळी मागणाऱ्या हाळीला खरोखरच ओ दिली आहे की मागच्यासारखं किंबहुना किंबहुनामध्येच त्यांची गाडी अडकली आहे हे स्पष्ट होत नाही. खरंच ठाकरे बंधू एकत्र येतील का? ट्विटरवर जुने फोटो टाकून किंवा मीडियात ठाकरे बंधू एकत्र येणार अशा चर्चा घडवून खरंच ठाकरे बंधू एकत्र येतील का? कारण एक प्रचलित सबब आहे, या दोघांना एकमेकांच्या घरचा पत्ता पाठ आहे, एकमेकांचे मोबाईल नंबर त्यांच्या दोघांच्याही फोनमध्ये सेव्ह आहेत. जर एकत्र यायचंच असेल तर ते दोघे सक्षमपणे ठरवू शकतात, एकमेकांना फोन फोन करतील, वेळ घेतील, एकमेकांच्या घरी जातील, उघडपणे चर्चा करतील, उघडपणे एकत्र येतील. मनसेचे प्रवक्ते आमचे प्रकाश महाजन काका अगदी समर्पक शब्दात बोललेत.
सर्वप्रथम मी आज दिवसभर ही सगळी चर्चा ऐकतो, माझं मत असं झालेलं आहे की माझे नेते raj Thackeray कितीही मोकळ्या मनाने एकत्र यायला तयार असले तरीही समोरून म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही.
कारण सन्माननीय उद्धवजी काय म्हणले की तुम्ही चोराबरोबर जाणार नाही, शिवरायाची शपथ घेऊन या, मग आपण पाहू. म्हणजे माझा नेता raj Thackeray चोरांना घरी बोलवत असं तुम्हाला म्हणायचं आहे. तर पंचवीस वर्ष संसार केला, त्या भाजपनं तुमच्या तुम्हाला भरलेल्या ताटावरून उठवलं, त्या एकनाथ शिंदेने तुमच्या तोंडाचा घास पळवला, म्हणून तुम्ही आज ही भाषा वापरताय. तुम्ही हे म्हणायला पाहिजे होतं की कुठल्याही अटी शर्तीशिवाय आम्ही एकत्र येऊ. sanjay raut काय म्हणतायत, याला जेवायला बोलू नका, त्याच्याकडे बघू नका, याच्याने एकत्रपणा होत नसतो. आम्हाला यापूर्वीचे अनुभव आहेत, ते अनुभव काही फार चांगले नाही आहेत. जर तुम्हाला एकत्र यायचं असेल महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या धर्मासाठी, मराठी माणसासाठी, तर मोकळे मानाने एकत्र या, कुठलीही अट ठेवू नका.
पण गंमत पुढे आहे, ऐका.
या महाराष्ट्र धर्माच्या आड जो कोणी येईल त्याच्या विरुद्ध आपण दोघं मिळून भांडू, ही शपथ घेऊन एकत्र या. तुम्ही अटी काय घालता लोकांना? आम्ही जर उद्या अटी घातल्या की तुम्ही का वक्फ बोर्डाच्या बाजूनं बोलला तर तुम्हाला काय वाटेल? तीनशे सत्तर कलमावर तुमचं काय मत आहे हे विचारल्यावर तुम्हाला काय वाटेल? असं नसतं होत ना. अटी कशामुळे घालतात? माझ्या नेत्याच्या घरी काय चोर लोक येतात काय? आम्ही कुणाला जेवायला बोलावं, कुणाशी भेटावं, आम्ही तुम्हाला बंधन घातली. तुम्ही कुणाच्या दारावर जावं, तुमच्या मातोश्रीवर कोण कोण येतं? अबू आझमीसारखे देशद्रोही लोक येतात. हे आम्ही म्हटल्यावर तुम्हाला कसं वाटेल? तुम्हाला जर युती करायची असली तर मोकळ्या मनाने.
एकत्र यायचंय तर मोकळ्या मनाने या. यांनी मागे देखील टाळीसाठी नुसती हाळी नव्हती दिली तर चक्क हात पुढे केला होता राज ठाकरेंनी. उद्धवजींनी तो हात टाळला होता. आताही ते एकत्र यायला हरकत नाही म्हणत आहेत, पण खरंच एकत्र यायचंय का हे मान्य करायला तयार नाहीयेत. कारण त्यांच्या उत्तरात एक उद्दाम दर्प आहे, आडेवेडे आहेत. शिंदे फडणवीस यांना चोर दरोडेखोर ठरवणारा एक आशय आहे त्यांच्या भाषणात, त्यांच्या उत्तरात. ऐका.
पण मग बाकीच्यांना, या चोरांना गाठी भेटी आणि कळत नकळत पाठिंबा किंवा त्यांचा प्रचार करायचा नाही, ही पहिली शपथ घ्यायची छत्रपती शिवाजी महाराजांची आणि मग टाळी देण्याची हाळी द्यायची.
थोडक्यात काय तर इन्शुरन्स कंपनीचे किंवा म्युच्युअल फंडाच्या फॉर्म्सच्या तळाला वाचताही न येणाऱ्या बारीक अक्षरात छापलेल्या अटी आणि शर्तीसारख्या अटी आणि शर्ती या एकत्र येण्यासाठी त्यांनी ठेवलेल्या आहेत. घरात यायचंय तर जा, आधी हात पाय धुवून ये, अंगावरचे मळलेले कपडे बदलून ये, नवीन कपडे घालून ये, अशा तद्दन डॉमिनेटिंग सूचना उद्धवजींच्या उत्तरातून बाहेर पडतात. निखिल वागळेंच्या शब्दात सांगायचं झालं तर अशा खतरूड माणसाशी सशर्त युती करण्यापेक्षा भाजपला बिनशर्त बिनशर्त पाठिंबा देतील raj Thackeray. होय, मी जे बोलतोय ते लिहून घ्या. raj Thackeray जरी अशा एकत्रीकरणाबद्दल किंवा युतीबद्दल गंभीर असते तर ते या चर्चांना उत्तरं देण्यासाठी भारतात, महाराष्ट्रात, मुंबईत, शिवतीर्थावर त्यांच्या घरी थांबले असते. मग ते तर आपल्या कुटुंबासह गेले पिकनिकला निघून. कुठे म्हणून काय विचारता, बालीला गेलेत राजसाहेब, बालीला.
त्यामुळे इकडे दोन्हीकडचे प्रवक्ते घसा खरवडून आपापल्या नेत्याची भूमिका मांडू राहिलेत. पण साहेब या सगळ्यांना गुंगारा देत परदेशात निघून गेलेत, कारण त्यांना माहीत आहे ते लाख उबाठांना आपला भाऊ मानत असतील. अगदी लीलावतीमधून गाडीनं घरी सोडायला येणं असो की अँजिओप्लास्टीच्या वेळी दिवस रात्र हॉस्पिटलमध्ये थांबणं असो, हे सगळं राज यांनी उद्धवजींसाठी केलं होतं. पण अमित ठाकरेंच्या आजारपणात स्वतः राज साहेब raj Thackeray चिंतित असताना मातोश्रीवरून साधा विचारपूस करणारा फोनही त्यांना आला नव्हता. तेव्हा हे सगळे पाटणकर काढावाले कसे उफराटे आहेत हे त्यांना चांगलंच ठाऊक आहे. म्हणून कसली युती आणि कसलं मनोमिलन, राज गेले बालीला, बाकीच्यांनी बसा हात चोळत. कारण उद्धवजींचा प्रस्ताव हा कंडिशन अप्लायवाला म्हणजे अटी आणि शर्ती लागूवाला आहे, जो राज यांना कधीच मान्य होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, या अशा अटी शर्तीवाल्या म्युच्युअल फंडाच्या फॉर्मवर सही करायला raj Thackeray सहज तयार होतील? उद्धवजी ज्या गोष्टी मोठ्या टेचात सांगतायत की हे करून मग या, ते करून मग या, शिवरायांची शपथ घेऊन या, हे राज ठाकरेंना मान्य होईल का? raj Thackeray हे नेहमी स्वतंत्र बाणा चोखाळत आपलं राजकारण करत पुढे निघालेले आहेत. ते कधीही त्यांची विचारधारा कुठल्या इतर पक्षांच्या दावणीला असं सहज बांधून आलेलं नाही आहेत. हां, त्यांनी शरद पवारांची मुलाखत वगैरे घेतली होती आणि एक काळ असा होता की ते मोदी आणि अमित शहा यांच्यावर टीका देखील करत होते, भारतीय जनता पक्षावर कडाडून टीका करत होते. त्याची कारणं म्हणजे ते का टीका करत होते याची कारणं त्यांनी आता मागच्या काळात बऱ्याचदा दिलेली, त्यामुळे पुन्हा त्यावर बोलण्यात काही लॉजिक नाही. त्यामुळे raj Thackeray अशा पद्धतीनं त्यांचं विचार परिवर्तन होऊन उद्धवजी आणि राज यांचं मनोमिलन होईल, मनसे आणि उबाठा सेना यांच्यात युती होईल आणि मराठी माणसांसाठी एकत्र आलो आणि ठाकरे बंधू एकत्र आले, हा जो काही म्हणजे ठाकरे बंधू एकत्र यावेत म्हणून जे जे लोक आजही आपले देव पाण्यात घालून बसलेले आहेत त्यांचे देव एवढ्यात काही पाण्याबाहेर येतील असं मला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.